Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
DHANGAON BORJAINAGAR रस्ता जलमय, विद्यार्थी, शेतकरी, महिला त्रस्त. पलूस येथे गेली सहा दिवसात पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे पलूस तालुक्यातील आमणापूरच्या काळ्याओढ्याला पाणी आल्याने पलूस बोरजाईनगर धनगाव रस्ता जलमय झाला आहे. धनगावकरांना पलूसकडे जाण्यासाठी हा अत्यंत सोयीचा रस्ता आहे. पलूसला शाळा कॉलेजमध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांना हा एक जवळचा मार्ग आहे. मात्र ह्या संपूर्ण रस्त्याची चाळण झाली आहे. शिवाय काळाओढा परिसरात या रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर पाणी साचून हा रस्ता जलमय झाला आहे. यामुळे पलूसकडे जाणाऱ्या नोकरदार महिला, विद्यार्थी यांची मोठी गैरसोय होत आहे. त्यांना याच पाण्यातून मार्ग काढावा लागत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने रस्ता दुरुस्ती केल्यास, पाटबंधारे विभागाने येळावी आमणापूर रस्त्याच्या दोन्ही बाजूच्या चरींची सफाई केल्यास पाणी जाण्यास मार्ग मोकळा होणार आहे.